नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण alviron organic कंपनीच्या माध्यमातून सांगली या जिल्ह्यातील एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्या ऊसाच्या प्लॉटसाठी अल्ट्राकेन टेक्नॉलॉजी या शेतकरी दादांनी वापरले. प्रथमतः आपण त्या शेतकरी दादांची ओळख करून घेऊया. नमस्ते दादा, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
मी बागणीच आहे. सूरज शिवाजी खामकर माझं नाव आहे.
ओके.
हां, आपण ही आडसाल लावण केलेली होती.
बर.
सप्टेंबरची लावण आहे आपली.
डिसेंबरची लावण आहे या
हां, सप्टेंबर.
सप्टेंबर.
सप्टेंबरची. या ऊसाच्या प्लॉटसाठी alviron टेक्नॉलॉजी किती फवारणी आणि किती आळवणे झाले?
एक आळवणी आणि दोन फवारणी आपले झालेले आहे.
दोन फवारणी झाले.
हां,
तुमचा हा ऊस किती एकराचा प्लॉट आहे?
तो 1.5 एकराचा आहे.
व्हरायटी कुठली आहे?
86-032.
लागण करून किती दिवस झाले आता?
ते आता आठवा चालू असेल.
7 महिने झाले.
म्हणजे साधारण आज आहे 14 एप्रिल, म्हणजे आज तागायचं
7 पूर्ण झाले, आठवा चालू. हां,
7 महिने.
7 महिने कंप्लीट झाले. तर तुम्हाला ह्या टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या पिकामध्ये काय बदल वाटला?
ते झाडे पण चांगले आहे, काळोखी चांगले आहे, पानाची रुंदी पण चांगली
तर
दाखवूया आपण शेतकरी बांधवांना.
पडली.
फुटव्याची संख्या पण बघूया आपण, शेतकरी बांधवांना मोजून दाखवूया. हा एक गड्डा आहे,
जरा जरा
हा.
तर या फुटव्याची संख्या मोजावर थोडं
जरा जरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
10 10, हा 10 फुटव्याची संख्या आहे.
मुळीच झाली.
आणि कांडीमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय?
हो, अंतर पेरातलं पण अंतर वाढलेलं आहे आणि झाडे पण चांगले.
हे बघा, चेहऱ्यातलं अंतर साधारण 6 ते 8 इंच आहे.
8 बोट.
जाडी पण छान छान आहे. तर आता पानामध्ये आणि काळोखीमध्ये काय बदल वाटतोय?
हे असं चांगलं आहे, रुंदीला चांगला आहे पान.
पण रुंदीला आहे.
आता हे पान बघू शकतो आपण.
हे पारून दे.
हे बघा, पानामध्ये साधारण एक हाताचा पंजा बसेल असं पान आणि
2 इंच.
4 बोट.
पानाचा थिकनेस पण आपण बघू शकताय, काळोखी बघू शकताय तुम्ही. तर
7 महिन्यात किती कांड्यावरती?
साधारण आपण कांड्या पण मोजून बघूया.
हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13वी कांडी प्रोसिडिंग मध्ये आहे.
हा, आणि वाड्यात 13. ओके, तर मातीमध्ये तुम्हाला काय बदल वाटतो? पांढऱ्या मुळ्या पण सुटलेल्या आहेत त्या.
हे पहा, मुळ्यात उघडे आहेत.
माती पण जरा एकदम भुसभुशीत झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि वास पण छान पद्धतीने येत आहे.
सुगंध येतोय मातीचा.
एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही समाधान आहे.
हो,
त्याच्या अगोदर गेल्या वर्षी वापरली होती का?
गेल्या वर्षी वापरले होते पण एवढं नाही झालं मला.
खोडव्यासाठी वापरली म्हणताय का?
हां, खोळव्याला त्याला वापरलेलं तिकडे.
हा,
Okay okay okay. मग ते अल्ट्राकेन त्या वापरलेल्या प्लॉटला चांगला रिझल्ट आला.
हां, रिझल्ट चांगला आला तो.
ओके, ह्या प्लॉटला तुम्ही पहिल्यांदाच वापरताय आज.
हां, ह्याला पहिल्यांदा वापरता.
एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही खूप समाधान आहे. पण महाराष्ट्रात इतर बी ऊस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांचा तुमचा काय सल्ला असेल या शेतकरी बांधवांना या टेक्नॉलॉजी संदर्भात?
म्हणजे वापरायला काय करायला पाहिजे?
वापरायला?
वापरायला पाहिजे का नाही वापर?
हा, वापरायला पाहिजेच, रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे काय अडचणच नाही ना.
ओके.
हां.
एकंदरीत तुम्ही जे तुमचा अभिप्राय आम्हाला सर्व शेतकरी आम्ही जे आमचे नगरचे पण काय मंडळी आलेत बघायला, त्यांच्यासाठी तुम्ही जे तुमचं मोलाचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या alviron organic कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो.
हो,
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
पांढरी मुळी चांगली.
छान प्लॉट आणलाय दादा, मस्त सुंदर अगदी.
एक नंबर.
तुमची काय?